शेतकऱ्यांसाठी इकडे शासनाने आणला आहे तो आहे फार्मर I D म्हणजे ॲग्रीस्टॅक. ह्याच्यासाठी ह्याचे खूप लाभ आहेत अध्यक्ष महोदय. म्हणजे ॲग्रीस्टॅक मार्फत आपल्याला सरकारनी योजनाचा लाभ मिळतो. आपले जे आपली जागा आहे, जे सात बारा असतील सगळे त्या फार्मस्टॅकच्या I D वरती असतं. डीबीटी पेमेंटसाठी डायरेक्टली ते आपण ॲग्रीस्टॅकचं ते कार्ड वापरू शकतो. शेतकरी पीक विमासाठी त्याचा सोय चांगला आहे. मग शेती कर्जासाठी सुद्धा, मग जमिनीचं रेकॉर्ड ठेवण्यासाठी सुद्धा, म्हणजे आपलं आधार कार्ड जसं एका माणसाकडे असतं तसं त्यांनी फार्मर I D जे काढलेलं आहे ह्याच्याने नक्कीच आपल्या पुढच्या शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होईल. पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये काही काही त्रुटी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते सुद्धा मला शासनाच्या समोर इकडे ठेवायचे आहेत. एक आहे अडचणी अशी आहे की काही क्षेत्र चुकीचं दाखवले आहेत, त्याच्यामुळे त्याचा ओ टी पी काय काय लोकांचा नंबर चेंजमुळे मिळत नाही, त्यांना क्षेत्रामध्ये चेंज करता येत नाही. मग काय काय पोर्टलवरती दुरुस्त करता येत नाही. पीक विमा भरताना सुद्धा काही काही अडचणी येतात ज्याच्यामुळे फार्मर्स त्याच्यामुळे वंचित राहतात. एक अशी अडचण आहे की ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे व जामीन हस्तांतरित न झाल्यामुळे त्या संबंधित शेतकऱ्यांच्या वारसांना पीक विमा भरण्यात मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होतोय. म्हणजे त्यांना ऑफलाईन पद्धतीने हे अलाव करायला पाहिजे, कारण आता त्रुटी फक्त ऑनलाईनची आहे. तर माझ्या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना मृत्यू झाला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या वारसांना विमा भरण्यासाठी फार्मर I D शिवाय एक वेगळा पर्याय सुद्धा इकडे शासनाने उपलब्ध करून द्यायला पाहिजे. फार्मर I डीचे जे रजिस्ट्रेशन आहे ते करता वेळी जमिनीचं क्षेत्र वन पॉईंट नाईन नाईन हेक्टरवरती अडकतंय. हे खूप साऱ्या लोकप्रतिनिधींच्या लक्षात हे आले असेल आणि असे कंप्लेंट झाले असतील, तर हे सुद्धा ह्या ह्याच्यामुळे अडचणी शेत शेतकऱ्यांना येतात. तर त्याचे सुद्धा जर ऑनलाईन पोर्टलवरती बदल करता आली तर चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना.